अहिल्यानगरच्या संगमनेरमधील राजकीय कीर्तन काही संपायचं नाव घेत नाहीये. घुलेवाडीतील कीर्तनातून सुरू झालेला वाद दिवसेंदिवस अधिकाधिक चिघळत चाललाय. आता त्यात संग्राम बापूंच्या व्हिडिओनं नव्यानं भर पाडलेली आहे. Sangram Bapu Bhandare यांनी पुन्हा एकदा काँग्रेस नेते Balasaheb Thorat यांना इशारा दिलाय. हिंदू धर्म प्रचारकांवर हल्ले झाले तर आपल्याला नावातील बापू शब्द काढून संग्राम भंडारे व्हावं लागेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच बाळासाहेब थोरातांनी आपल्यावर झालेल्या हल्ल्याचं समर्थन केल्यानंतर आळंदीमधील महाराजांच्या गाड्या फोडा असं लोक म्हणू लागलेले आहेत असा आरोप Sangram Bapu Bhandare यांनी केलाय. आपली गाडी फोडायची आहे तर फोडा, पण इतर धर्म प्रचारकांवर हल्ला केला तर आपण सहन करणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. त्यांचा हा नवा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
बाळासाहेबजी थोरात, तुमच्या समर्थकांना माझ्यावर राग आहे, फोडून टाका माझी गाडी. पण इतर कोण्या हिंदू धर्म प्रचारकावर हल्ला झाला तर Balasaheb Thorat, मला संग्राम बापू भंडारे मधला बापू काढून टाकावा लागेल आणि मला संग्राम भंडारे व्हावं लागेल. जय श्रीराम. बाळासाहेबजी थोरात, तुमच्या समर्थकांना माझ्यावर राग आहे, फोडून टाका माझी गाडी. पण इतर कोण्या हिंदू धर्म प्रचारकावर हल्ला झाला तर Balasaheb Thorat, मला संग्राम बापू भंडारे मधला बापू काढून टाकावा लागेल आणि मला संग्राम भंडारे व्हावं लागेल. जय श्रीराम.
Zee 24 Taas.